या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
लाईक करा ना, कमेंट नक्की करा.
कमेंट नक्की करा.
आमची शाळा कशी वाटली त्या कमेंट मध्ये सांगा.
स्कूल.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता आपण जायला निघत आहे मार्केवाडी स्कूलमध्ये जायचे. तिथे Energee Association Switzerland यांच्या माध्यमातून आपण प्लेग्राऊंड बसून दिलं आहे. तर त्याच कार्यक्रमासाठी आता तिथे कार्यक्रम आहे उद्घाटनचा, त्यासाठी आपण जाणार आहोत. मुंबईवरून सर देखील आलेत. आणि चला आता आपण जाऊया मार्केवाडी स्कूलमध्ये आणि तिथं उद्घाटन देखील दाखवणार आहे तुम्हाला, मुलांची मजा देखील दाखवणार आहे. मुलांसाठी खायला वगैरे आणलेलं आहे, नाश्ता देखील आणलेला आहे, ते देखील वाटप करणार आहेत. सो चला आपण जाऊया मार्केवाडी स्कूलमध्ये.
इथेच लावूया का राजेश? अरे फोटो काढायचे ना रे.
हा, आपल्याला फोटो काढते ना, असे आपण ठेवा ना थोडीशी बस.
नाही नाही, तसं नाही, समोर तीन.
तर म्हटलं आता आपण आहोत मार्केट झालेत आणि आपण जे प्लेग्राऊंड बसवलो ते तुम्हाला दाखवलं होतं. हे बघ, इकडे आहे घसरगुंडी. सो इकडे घसरगुंडी, आता तिकडे फोटो देखील चालू आहेत, मस्त फोटो काढायला देखील घेतलेत. सो इकडे झोका आहे. सो इकडं झोका आहे, त्या साईडला घसरगुंडी, इकडे मेरी ग्राउंड गोलचक्र, तिकडे नेम प्लेट आहे, तुम्हाला नेम प्लेट देखील दाखवतो. सो इकडे नेम प्लेट लावली आणि सर्व आता तिकडे फोटो सेक्शन चालू आहे, तिकडे फोटो चालू आहेत, फोटो काढायला घेतलेत. एक मिनटं.
नाही दिसते, नाही दिसत आहे तिथे. हा, ते खाली हाईट कमी आहे ना. हा, तिथे पाहिजे जागा आहे बा, तिथे जा तुम्ही, तिथे दिसतील ते लोक, ते लोक दिसतात आहेत. हा हा.
सो इकडे आता उद्घाटन चालू आहे.
या या, जरा थोडं क्लोज व्हा, क्लोज व्हा.
जा समोर, जा समोर जा. सो आता इकडे मुलांचे फोटो काढायला घेतलेत. चला आता पुढे जायचं, त्याच्यावर जायचं आपल्याला.
फक्त बॅकग्राऊंडला राहून दे, मोठी पाहिजे बॅकग्राऊंडला राहून दे.
मोठ्या मुलीने मागे उभे राहा, मोठ्या
हा तुम्हाला घेतले बघा. ओके ओके.
मागे उभे राहा.
चला आता इकडे देखील फोटो काढून घेतात. इकडे मुलं खेळत आहेत.
सो इकडे मॅडम आहेत त्या, त्यानंतर इकडे सर्व शाळेतली मुलं आहेत. ब्लॉग चालू आहे आमचा. हो हो हो. सो आता आपण आहोत मार्केवाडी शाळेमध्ये आणि ओके ओके. सो आता तिकडे घसरगुंडीवरती देखील बसलेत आणि तिकडे देखील फोटो चालू आहे. आता इकडे फोटो घ्यायचे सर्वांचा. सो आता बघा मुलं मस्त आनंद घेतात खेळण्याचा घसरगुंडीवरती बसून सनी. सो आता मुलांना देखील खूप मजा आलेली आहे बसून सनी खेळायला. सो त्यानंतर आता इकडे आम्ही देखील आहोत. इकडे आमचे सर आहेत, त्यांना इकडे एक सर आहेत.
ते झुल्यावरती पण सिंगल खेळा ना, म्हणजे
हां. सो आता हे बघा मस्तपैकी मुलं इकडे बसलेले आहेत. हा सो हे बघा मस्तपैकी आता इकडे या अंगणवाडीतली मुलं आहेत आणि मस्त ते देखील मजा घेतात. साईडला अंगणवाडी देखील आहे, इकडे नवीन काम चालू आहे अंगणवाडीचं. आणि इकडे सर आहेत आमचे, इकडे बाबा आहेत, त्यांचे आमचे राजेश भाई इकडे मुंबईवरून आलेत. इकडे आमचे अमोल मुंबईवरून आलेत आमचे मित्र. आणि सर्वच मुलं खेळत आहेत. ए बाबू थांब, बाबू थांब.
नाही तो त्याला फिरवाला.
सो चला आता आपण देखील आतमध्ये जाऊया मस्तपैकी. आतमध्ये छोटासा कार्यक्रम देखील आहे.
Good afternoon, everyone.
So आता आतमध्ये मस्त छोटासा कार्यक्रम आहे. कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा मी भेटणार आहे. सर्व इकडे बघतात कसं बघा.
आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी. खरं तर मुलं खूप खुश आहेत आमची. बघा, आपण जे गेले 15 दिवस बघतोय, जे भाऊ आपल्याकडे येऊन गेलेले आहेत, त्यांनी घसरगुंडी तुम्हाला बसवून दिली आणि या दोन गोष्टी काल बसवलेल्या आहेत आणि हे सगळं तुमच्यासाठीच आहे, कळलं का? आणि हे सर्व करण्यासाठी आपल्याकडे Energee Association from Switzerland हे जे आपल्याकडे जे मान्यवर आलेले आहेत ते आपले भारतीय आहेत, मात्र सर्व दारोगाचे उपस्थित आहेत. त्यांचं मी आपल्या शाळेच्या वतीनं आपल्या शाळेच्या स्कूल कमिटी चेअरमन सौ रेश्माताई आणि मुलांनी बनवलेली जी किंमत असेल ना, त्याची आपली किंमत करता येणार नाही. विकत दुसरे मान्यवर मान्य श्री सरोज बिलिवारे हे सुद्धा आपल्या इथे उपस्थित आहेत, त्यांचंही आपण स्वागत करतोय. मी आपल्या सरांना विनंती करतो की सरांचं तुम्ही सोबत स्वागत.
आमच्या सरांचं आता स्वागत चालू आहे.
घेऊन त्यांनी खूप मेहनत सर घेतलेली आहे इथे, तर त्यासाठी आपण बाबांचे इथे हार्दिक आपण स्वागत करतोय. ये मॅडम.
सो इकडं सरांनी माझा देखील सत्कार केला, त्याच्यामुळे त्यांचं देखील मनापासून धन्यवाद.
शिक्षण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच ते लोकांना खेळायला खेळकूद करायला पण पाहिजे. तर त्यासाठी स्वित्झर्लंडच्या एनर्जी असोसिएशनने डोनेशन केलं आहे आणि स्लाइड, मेरीगो राऊंड आणि स्विंग ठेवलेलं आहे पोरांना खेळायला.
ही शाळा मध्ये प्लेग्राऊंड ठेवला आहे की तुम्ही पोरं लोकांच्यासाठी आहे. हे आम्हाला लई खुशी होते की आम्ही हे करते तुम्ही पोरांच्यासाठी. खूप आनंद वाटते की आम्ही इथे येऊ आज आणि हा करू आणि परत मी सांगते खूप आनंद वाटतो. Thank you.
So म्हणजे चला आता नाश्ता आणले, तो नाश्ता द्यायचे.
हे बघ, इकडे पण आणलं.
इकडे आणले का? अच्छा, इकडे बघा, इकडे आणून ठेवलेत.
हे बघा, हे पण आणलं.
हां, आता तुम्ही बोला. आणि आता तिकडे गाडीमध्ये देखील आहे, तो देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. सो हे बघा, नाही इकडे नाश्ता आहे, इकडे माझं आहे. झालं एवढंच आहे, आहे अजून बरंच आहे. सो आता चला, आता आपण आता आतमध्ये नाश्ता घेऊन चालू होतो. सो या मंडळी चहा प्यायला सर्व इकडे आतमध्ये बसा आणि चहा आला आमच्यासाठी, तो चहा आम्ही घेत आहोत. सो इकडे सर आहेत, मॅडम आहेत आणि आतमध्ये देखील सर्व चहाच घेत आहेत. सो आतमध्ये देखील चहा घेत आहेत. सो चला आता आतमध्ये नाश्ता वाटायला घेतला आहे, मुलांसाठी नाश्ता आणलेला आहे. माझा वगैरे तो द्यायला घेतलेला आहे इकडे सरांनी. सो हे बघा, सो हे बघा सरांनी इकडे आता नाश्ता वाटायला घेतलेला आहे.
कुठे आलो?
या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
लाईक करा, कमेंट नक्की करा.
कमेंट नक्की करा.
आमची शाळा कशी वाटली त्या कमेंट मध्ये सांगा.
स्कूल.
सो चला मंडळी, आता आपण देखील इथं निघत आहोत आणि आता आपण जाऊया फार्म हाऊसवरती जेवण दिवसांनी. सो चला, आता आपण थेट फार्म हाऊसवरती भेटूया. सो इकडे सरांना देखील आनंद झालेला आहे. सो इकडे आमचे सर मस्त एन्जॉय करतात, मुलांचे फोटो घेतात, मस्तपैकी व्हिडिओ बनवतात. सरांना देखील मजा वाटत आहे आता सध्या की मुलं अशी खेळताना बघताना सरांना देखील खूप मजा आलेली आहे. सो इकडे आपला अमोल सेठ. चला, घसरगुंडीवरती देखील मस्त आता खेळतात. तुम्हाला घसरगुंडीवरती दाखवायचं राहिलं होतं. सो हे बघा, घसरगुंडीवरती देखील मस्त खेळत आहेत आणि इकडे झोक्यावरती. चला बाय बाय, चला बाय बाय. नाव देखील आपल्याला बघायला भेटलं. मस्तपैकी छान असं खेळतात, एन्जॉय करतात. सो इकडे देखील बघा, इकडे देखील. सो चला, आता आपण देखील जायला निघूया. तर मंडळी, आताच आम्ही मार्केवाडी स्कूलमधून फार्म हाऊसवरती आलो आहोत आणि बाकी आता मंडळी सर्व तिकडे आहेत. आणि आता ही व्हिडिओ आपल्या इथेच थांबवायची आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगू शकतो की Energee Association Switzerland त्यांच्यातर्फे मुलांसाठी शाळेमध्ये जो साहित्य दिला जातो तो फ्रीमध्ये दिला जातो आणि बऱ्याच आपल्या कर्जत तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी आम्ही असं देतच असतो. सो मी देखील त्यांच्याच एनर्जी असोसिएशनच्या संस्थेच्या माध्यमातून काम करत असतो. सो आपल्या कर्जत तालुक्यामध्ये जिथे जाऊन बघून घ्यायचं की कुठे नसेल तिथे मुलांसाठी देण्याचा असं प्रयत्न करत असतो आम्ही. आणि खूप छान असं काम आमचे सर्व सर असतील, माझं सेट देखील आहे, ते देखील असं काम करतात असं त्यांच्यासाठीच. आणि मुलांना खेळण्यासाठी म्हणजे मुलांना शाळेत यायला देखील इच्छुकता असते की आपल्याला खेळायला देखील साहित्य आहे. सो अशाच गोष्टीसाठी आम्ही काम करत असतो. आणि चला, आता ही व्हिडिओ आपण देखील इथंच थांबवणार आहोत. जरी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.